Kolhapur प्रादेशिक परिवहन कार्यालयात हलगर्जी, मोटर मालक संतापले. कोल्हापूर प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयात एखादा कर्मचारी नियोजित कर्तव्यस्थळी अनुपस्थित असेल तर संबंधित विभागाचं काम तो कर्मचारी आल्याशिवाय होतच नाही. प्रादेशिक परिवहन कार्यालयात अशा प्रकारचा हलगर्जीपणा सुरू असून या हलगर्जीपणामुळे मोटर मालक कमालीचे संतापले. किती किलोमीटर प्रवास करून कोल्हापुरात प्रादेशिक परिवहन संबंधी कामं करून घेण्यासाठी जिल्ह्यातील हजारो मोटर मालक दररोज येतात. कार्यालयात आल्यानंतर संबंधित सेवेच्या खिडकीजवळ जाऊन चौकशी केली असता कर्मचारी रजेवर असल्याचं समजतं किंवा अन्य कामासाठी बाहेर गेल्याचं समजतं. संबंधित कर्मचारी आल्याशिवाय पुढचं काम होतच नाही. यामुळे लागणारा कमालीचा विलंब याचा त्रास मोटर चालक मालक यांना सहन करावा लागतोय. या हलगर्जीपणामुळे जिल्ह्यातील मोटर मालक संतापलेत. आज तर जयसिंगपूर येथील रेल्वे स्टेशनवरील पादचारी पुलावर कोल्हापूर जिल्हा मोटर मालक संघटनेचे अध्यक्ष कुमार पाटील यांना प्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू असलेल्या हलगर्जीपणाचा जाब विचारत एका मोटर मालकाने कुमार पाटील यांना खडसावलंय. प्रादेशिक परिवहनच्या हलगर्जीपणामुळे मोटर मालकांना होणारा त्रास थांबावं यासाठी अशा प्रकारे कार्यालयातील कोणीही कर्मचारी गैरहजर अथवा अनुपस्थितीत असल्यास पर्यायी व्यवस्था करण्याची जबाबदारी ही प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांची असते. प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांनी या हलगर्जीपणाकडे दुर्लक्ष करू नये आणि पर्यायी कर्मचाऱ्यांची व्यवस्था करून मोटर मालकांची कामं सुरळीत केली जावीत अशी मागणी कोल्हापूर जिल्ह्यातील मोटर मालक करतायत.
RTO ऑफिसमध्ये तिथं क्लार्क नाही आहे.
नाही.
तिथं सकाळी 2-3 वेळा मी जाऊन आलो, मात्र तिथं क्लार्क नसल्यामुळं आमची कामं झालेली नाहीत.
हां. नाही.
आणि तुम्ही कोल्हापूर जिल्हा मोटर मालक संघटनेचे अध्यक्ष म्हणून तुमची पण जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीनं ते काम झालं पाहिजे आणि तिथं दुसरा माणूस नेमला पाहिजे ना. ते कोण रजेवर असतील किंवा कोण असतील किंवा नसतील, मात्र लोकांच्या वाहनधारकांची कामं झाली पाहिजेत ना.
त्या झाले पाहिजे.
हां,
तर जसं आहे, जो अधिकारी नसला दुसरा अधिकारी नेमला पाहिजे.
मग त्याची जबाबदारी कुणाची आहे? प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांची आहे की नाही?
आणि बघायचे दीपक पाटलाजी, दीपक पाटलाजी आहे.
हां, मग दीपक पाटील साहेब जे आपले प्रादेशिक परिवहन अधिकारी आहेत कोल्हापूर जिल्ह्याचे, तर त्यांच्या दृष्टीनं त्यांनी तिथं पर्यायी माणसाची व्यवस्था केली पाहिजे. एखादं जर लिपिक नसेल त्यांनी केली पाहिजे.
केली पाहिजे, केली पाहिजे.
मग जिल्हा मोटर मालक संघटनेचे अध्यक्ष आम्ही एक वाहनधारक आहे, लक्षात घ्या, वाहनधारक आहे ना, आम्ही तुमचे सभासद आहे, तुम्ही आम्हाला न्याय देणार आहे का नाही?
बरं आहे की की परिणामी निवेदन दिलं, ते काम करतो आहे की काम करतो की असं मग उडावळ उत्तर
उडवाउडवीचे उत्तर देत असतील तर परिवहन मंत्र्यांशी संपर्क साधावा लागेल, त्यांना निवेदन द्यावं लागेल.
त्या इथनं पुढे द्यायचं ना, पाहिजे एक महिनाभर ट्राय करून द्यायचं ना.
हा, नाही नाही, मग जिल्हा मोटर मालक संघटनेचे अध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय राहील यामध्ये?
पाहिजे तर त्यापैकी आंदोलन करणार याच्यावर दुसरा पर्याय नाही.
नाही, मग आंदोलन करण्याच्या ऐवजी वाहनधारकांची काळजी घेण्याच्या दृष्टीनं त्या परिवहन विभागानं देखील काळजी घेऊन ते व्यवस्थित तिथं व्यवस्था केली पाहिजे ना.
आता केली पाहिजे, केली पाहिजे की
हा, ते जर होत नसेल तर जिल्हा मोटर मालक संघटनेचे अध्यक्ष म्हणून तुम्हाला ठाम भूमिका घ्यावी लागेल.
घेणार की घ्यावं लागणार की.
हा, घेतली पाहिजे.
हो.
नसेल तर मग आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल.
नाही करणार की.
नाही नाही, तुम्ही जर काय करणार नसला तर आम्ही वाहनधारक म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
आनंद करणार की.
ते आंदोलन केलं पाहिजे. आणि तिथं काय असेल ते तिथं अहो मला एक सांगा की तिथं बरीच लोक येतात.
हो.
मी सुद्धा तिथं गेलो, मला सुद्धा तिथं माणूस नाही, माणूस नाही, माणूस नाही म्हणून आम्ही 2-2 तास तिथं वाट बघत थांबायचे.
असं असं नाही काय, कोण असतंय कोण असतंय, ह्यो साहेब नाही तो साहेब नाही, त्याच्याकडे काम आहे तो नसतोय, कोण गेलं गेलं नाही, कोण लग्नाला गेलं आहे, कोण साहेबाकडे गेल्या मिटिंगमध्ये आहे, हे होतं.
मिटिंगला जावा, हे करा, ते करा, आलेल्या माणसांची कामं होणं हे आवश्यक असते ना.
व्हायला पाहिजे.
शासकीय कार्यालय म्हटल्यानंतर आलेल्या माणसांची कामं व्हावी एवढी छोटीशी अपेक्षा असते आमची.
माणूस 100-100 किलोमीटरवरून येते काय, त्या माणसाचं काम झालं पाहिजे.
हां, बरोबर,
दुसऱ्यांदा एखादा ती शेजारी बाई बसली असेल, क्लार्क नसेल, त्या बाईनं केलं पाहिजे काम.
बरोबर, हां,
ते करत नाही. काय उत्तर देतात? बाई होते रविवारी 2 दिवसांनी या.
म्हणजेच त्या प्रादेशिक परिवहन विभाग RTO कोल्हापूरच्या कार्यालयातला हा सगळा पूर्ण हलगर्जीपणा आहे, निष्काळजीपणा आहे.
होय.
ह्याच्याबद्दल आम्ही संपूर्ण जिल्ह्यातील वाहनधारक अत्यंत संतप्त आहोत आणि हा संताप त्या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त होऊ शकतोय याची दखल प्रादेशिक परिवहन अधिकारी kolhapur दीपक पाटील साहेबांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे.
नाही घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे.
हां, नसेल तर ते तुमची जबाबदारी आहे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून तुम्ही मोटर मालक संघटनेचे.
नाही घेणार की, निर्णय घेणार.